सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यापीठ क्रीडा मंडळांतर्गत क्रीडा समिती नाशिक विभागातर्फे महंत जमनादास महाराज कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, करंजाळी, तालुका पेठ यांच्या वतीने मीनाताई ठाकरे विभागीय क्रीडा संकुलात आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत एकूण 63 महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी भाग घेतला. स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक उपस्थित होते. मीठ प्राध्यापक दिलीप लोंढे, प्राध्यापक हेमंत पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
MGM college Karanjali आणि नाशिक जिल्हा विभागीय क्रीडा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरमहाविद्यालयीन मैदानी स्पर्धांचा 2 दिवस या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. 28 आणि 29 सप्टेंबर या दरम्यान आपण या स्पर्धा आयोजित करत आहोत. गटस्थापना असताना या ठिकाणी 150 मुलं आणि 100 मुली या ठिकाणी सहभागी नोंदवलेले आहेत. यात अनेक आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या खेळाडूंची टीम आता पुढे विभागीय स्पर्धेसाठी सहभाग घेणार आहेत. या सर्व खेळाडूंना आम्ही नाशिक विभागातर्फे शुभेच्छा देऊन पुढे पाठवणार आहोत. धन्यवाद.
खूप छान ऑर्गनायझेशन केलेलं आहे.
जी काही विभागीय जी समिती आहे विद्यापीठाची क्रीडा स्पर्धेची, त्याचे सचिव डॉक्टर दीपक जुंद्रे आणि त्यांची पूर्ण टीम, लोंढे सर आहेत. त्याचप्रमाणे इथे जी काही पूर्ण टीम आहे विद्यापीठाची फिजिकल डायरेक्टरची, सगळे मिळून खूप छान ॲथलेटिक्सच्या स्पर्धेचं जे ऑर्गनायझेशन ते करतायत. आजचंच एक अभिनंदन जे आहे ते आपल्याच यांच्यापैकीच एक जे योगेश शिंदे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तयार झालेली जुडोची जी आकांक्षा शिंदे आहे, तिने कालच इंग्लंडच्या वेल्स येथे कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल मिळवलं आहे. तर असं आपलं नाशिकचं खूप छान परफॉर्मन्स जो आहे तो महाविद्यालय स्तरावरून पण आपल्याला मिळतोय. तर मला वाटतं ही नाशिकसाठी खूप गौरवाची बाब आहे. या ठिकाणी मी सर्व जे स्पर्धक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
यामध्ये सगळ्याच महाविद्यालयाच्या जे शारीरिक शिक्षण संचालकांनी त्यांनी घेतलेले अथक परिश्रम, त्याचबरोबर सिंग सर आणि त्यांची सगळी टीम यांनी जे परिश्रम घेऊन त्या मुलांना इथपर्यंत आणले, याच्यामधनंच निवड झालेले खेळाडू हे 5, 6, 7 ऑक्टोबरला पुणे येथे होणाऱ्या आंतरविभागीय पुणे विद्यापीठाच्या आंतरविभागीय स्पर्धांमध्ये सहभागी होतील. या सगळ्यांना आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
नवीन उभवत्या खेळाडूंना प्रेरणा देऊन चांगला परफॉर्मन्स देण्याचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे आणि मार्गदर्शन देखील केलेलं आहे. सर्व पंचांचं अतिशय बहुमोल असं सहकार्य तांत्रिक अधिकारी म्हणून मिळालेलं आहे. नाशिक विभागाचा सर्वोत्तम संघ निवडण्याची जबाबदारी आता निवड समिती सदस्यांवर आहे आणि निश्चितच नाशिक विभागाचा संघ पुणे विद्यापीठाच्या आंतरविभागीय स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करेल असा आम्हाला विश्वास आहे.
याप्रसंगी नाशिक विभागाचे उपसचिव प्राध्यापक डॉक्टर सुनील धोंडगे, उपसचिव प्राध्यापक सुरेखा दप्तरे, प्राध्यापक सुहास वराडे, तौसिफ मिर्झा, गोकुळ काळे आदी उपस्थित होते. तर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी दिलीप लोंढे, प्राध्यापक डॉक्टर पेखळे, प्राध्यापक सुरेखा इंगळे, प्राध्यापक राजेंद्र तेलोरे, प्राध्यापक LS Kandalkar, प्राध्यापक डॉक्टर सुनील पाचंगे, प्राध्यापक हेमंत पाटील, प्राध्यापक डॉक्टर अरविंद केदारे, प्राध्यापक डॉक्टर दिनेश उकिरडे यांच्यासह सर्व सहभागी महाविद्यालयाचे क्रीडा संचालक, पंच यांनी सहकार्य केले. या मैदानी खेळांमधूनच पुढे राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू तयार होत असतात, त्यामुळे या स्पर्धा महत्त्वाच्या मानल्या जातात. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.